ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये नवागत विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ. श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये नवागत विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हे कॉलेजचे ध्येय असून उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर के एस चौगुले यांचे सतत प्रयत्न सुरू असतात, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी केलं.
Shripatrao Chougule arts and science college, Malwadi, Kotoli येथील अकरावी कला शाखेच्या नूतन विद्यार्थ्यांचं स्वागत समारंभ प्रसंगी बोलत होते. प्रमुख उपस्थित म्हणून संस्था सचिव शिवाजीराव पाटील हे होते. प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील म्हणाले की कला ही सर्वात श्रेष्ठ शाखा असून तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला या क्षेत्रात प्रवेश मिळाला. शिक्षणाचा दर्जा उंचावणे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक सुविधा पोहोचवणे हे ज्ञानगंगा शिक्षण संस्थेचं ध्येय असून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. या कार्यक्रमाला नॅक समन्वयक doctor B N Ravan, activity प्रमुख डॉक्टर एस एस कुर्लीकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख ए आर महाजन आदी उपस्थित होते. विद्या पाटील, श्रावणी चौगुले, जान्हवी कांबळे, पृथ्वीराज कांबळे, ज्ञानेश्वरी कांबळे, सलोनी देवांगळे, अंजली पाटील, सलोनी लाड, ज्ञानेश्वरी पाटील, सूर्यकांत कांबळे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. अकरावीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवागत विद्यार्थ्यांचे समूहगीत, पुष्पगुच्छ व गोड पदार्थ देऊन स्वागत करण्यात आले. नवीन विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून दिली. R B Patil, S B Kumbhar, Ravi Patil, Seema Patil, Vishwaja Patil अध्यापक वर्ग उपस्थित होता. सूत्रसंचालन साक्षी पाटील, प्रमिला पाटील यांनी केलं. प्रास्ताविक डॉक्टर उषा पवार यांनी केलं. सीमा पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.